मूडवरती असते त्याच्या. हे घे.
घाला की, घाला की, उघडा की टोपण त्याचं.
हे बघ.
टोपणात घ्या, टोपणात.
हे बघ.
तुम्ही असं देत नाही तर तसं घेतो म्हटलं ते. बंड्या, होय. बंड्या, बंड्या. या. आमच्या बंड्याच्या गमती जमती तुम्हाला दाखवल्या मैत्रिणींनो. आणि आज वार आहे शुक्रवार. वैभवलक्ष्मीची मी पूजा केलेली आहे, बघू शकता तुम्ही. पूजा वगैरे झालेली आहे माझी, आरती पण झाली आणि श्री आता नमस्कार करत आहे. देवाच्या पाया पडून पप्पांच्या पाया पडत आहे तो आणि त्यानंतर मग माझ्या पाया पडणार आहे. बापलेकांचं कसं चालू आहे बघू शकता तुम्ही प्रेम. आज शुक्रवार असल्यामुळे दिवसभर माझा उपवास, त्यामुळे आता खूप भूक लागलेली आहे. मोठा हो, इंजिनियर हो, डॉक्टर हो, चांगला शिकून मोठा हो. आज बाथरूमच्या इथला पडदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पडदा धुण्यासाठी मी ते जे रिंग असतात बघा पडद्याला, हुक असतात, ते काढून मग धुते मैत्रिणींनो, कारण की मग ते रिंग असले तर पडदा व्यवस्थित धुता येत नाही, आपल्याला चोळायला खूप त्रास होतो, त्यामुळे स्वच्छ निघत नाही.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे,
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे. ओम तस्य तोरण भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तस्य तोरण भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तस्य तोरण भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तस्य तोरण भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तस्य तोरण भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. गुरुपुष्यामृत योगापासून मैत्रिणींनो मी फुलवातींची 24 दिवसांची सेवा चालू केलेली आहे. आज तिसरी वात आहे, म्हणजे आज 3 वातींची सेवा होती. बंड्या, हे बंड्या, इकडे बघ.
बंड्या.
काय काय पाहिजे?
श्री जरा वर जरा हे के दाखव की जरा.
ज्यांना आर्थिक समस्या खूप आहेत मैत्रिणींनो, त्यांनी नक्कीच गुरुपुष्यामृत योगापासून ही 24 दिवसांची सेवा करा, कारण या सेवेचे फळ खूप छान आहे.
श्रीने आमच्या समया स्वच्छ केलेल्या आहेत. पूजेचं सर्व साहित्य श्रीने घासलेलं आहे.
मागच्या वेळी पण मी गुरुपुष्यामृत योगापासून सेवा केलेली, त्यावेळी तुमच्याबरोबर ती सेवा शेअर केलेली होती. पण त्या सेवेचे फळ खूप चांगले आहे मैत्रिणींनो आणि रिझल्ट खूप चांगला आहे, लगेच येतो. पण सेवा पण आपण तितक्याच श्रद्धेने केली पाहिजे. शेवटी आपली श्रद्धा आणि भावसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. सर्वांनी जेवायला यायचं आहे. मुगाची उसळ तसेच तुरीच्या डाळीची आमटी आणि आंब्याचं लोणचं आणि चपाती. मी आता उपवास सोडून घेते. या सर्वांनी जेवायला, कारण यांची नाईट शिफ्ट असल्यामुळे जेवून ते कामाला जाणार आहेत.
घे की इथे तांबे आहे.
वातींची सेवा करत असताना मैत्रिणींनो, त्या सेवेला गाईचं तूपच वापरायचं, अजिबात तेल वगैरे वापरायचं नाही, कारण गाईचे तूप वापरूनच ती सेवा आपल्याला करायची असते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम मैत्रिणींनो. 22 जानेवारी दिवशी अयोध्येमध्ये ज्यावेळी राम प्रतिष्ठापना होती त्या दिवशी श्री आमचा कसा दिसत आहे बघा. त्याला पण खूप वेड आहे आणि रामांचा खूप भक्त आहे तो. त्याचे दोन आराध्य दैवत आहेत, एक शिवाजी महाराज आणि एक श्रीराम.